स्वागत आहे मंडळी तुमचं आजच्या नवीन व्हिडिओत. मंडळी, आजची व्हिडिओ ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामधील आचरा या गावातील इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे रामेश्वर मंदिराकडील. मंडळी, तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी गावपळण 2024 ही व्हिडिओ दाखवली, त्याचप्रमाणे डाळपस्वारी 2025 दाखवली आणि रामेश्वर कुणकेश्वर भेट ही देखील दाखवली, जी की 30 वर्षाहून अधिक वर्षापूर्वी झाली होती आणि ह्या वर्षीसुद्धा आपल्याला ती पाहायला मिळाली. तर आजची व्हिडिओ अशी आहे ती म्हणजेच रामेश्वर मंदिराकडील स्तंभालेख जे आहेत ते स्तंभ आहेत त्यातील कोरीव काम आणि आचऱ्याचा राजा, हो आचऱ्याचा राजा म्हणजे चौघड्यावरचा गणपती. ही तुम्हाला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मंडळी. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करू विसरा नको. तर व्हिडिओ पहा.
तर मंडळी, तुम्ही प्रवेश केला तर सुंदर अशी कमान आणि त्यावर लिहिलेलं आहे ओम नमः शिवाय आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. पुढे आल्यानंतर सुंदर असा प्रवेश होतो मंदिराच्या परिसरात आणि दीपमाळे आहेत डाव्या हाताला, उजव्या हाताला श्रीदेव रवळनाथाचं सुंदर असं मंदिर आहे. आणि मालवणवरून जर तुम्ही आलात तर 34 मिनटं लागतात, 19 किलोमीटरचं डिस्टन्स आहे तुम्ही पाहताय. आणि जर कणकवलीवरून जर तुम्ही आलात तर जवळपास 1 तासाचं अंतर आहे आणि 33 किलोमीटर अंतर आहे. तर तुम्ही असा प्रवास करू शकता. आणि इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे. आता आपण जाऊया आतल्या दिशेनं. तर चला तर आता आतमध्ये जाऊया मंडळी. हा आतील प्रवेशद्वार आहे, त्यावर सुंदर अशी रेखाटणी काढलेली आहे, सुंदर कोरीव काम आहे. मंडळी, प्रत्येक गोष्टीला इकडच्या मंदिराच्या एक सुंदर असा एक इतिहास आहे, सुंदर असा लावण्यपूर्ण नक्षीकाम कोरीव काम आहे. हे दीपमाळे तुम्ही पाहताय मंडळी, दीपमाळ्यांवर सुद्धा सुंदर असे कोरीव काम आहे, तुम्हाला मी दाखवेनच. आणि पर्यटक तर नेहमी येतच असतात इकडच्या शैलीला पाहण्यासाठी आणि श्रीदेव रामेश्वराला वंदन करण्यासाठी. मंडळी, मला देखील हे पर्यटक भेटले तर त्यांचे थोडासा फोटो सेशन मी केला, त्यांची इच्छा होती, फोटो काढली. तर एकंदरीत परिसर तुम्ही पाहाल तर एकदम छान आहे, शांतता देखील असते आणि इकडे वाचन मंदिरसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकंदरीत काय निसर्गाच्या सानिध्यात असलेले आमचे हे आचरा गाव आणि येथील श्रीदेव रामेश्वराचे मंदिर. मंडळी, आता तुम्ही पाहताय जसं मी सांगितलं स्तंभालेख. मंडळी, या मंदिरात असलेल्या लाकडी स्तंभांमध्ये अनेक धार्मिक आकृती कोरलेल्या आहेत. या कोरीव कामाला अतिशय जिवंत स्वरूप आहे. अगदी साध्या हत्यारांनी कोरलेले हे काम पाहताना आपण मुग्ध होऊन जातो, म्हणजेच भारावून जातो.
कोकणातील जुन्या मंदिरांचे संवर्धन करणे शिवधनुष्य पेलण्यासारखे आहे, म्हणजेच एकंदरीत आव्हानात्मक काम आहे. पण अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे या मंदिराचे गुरव, पुजारी आणि मंदिर व्यवस्थापन समिती मंडळी या सगळ्यांना या पुरातन ठेव्याची किंमत ठाऊक आहे. त्यामुळे संवर्धन करताना त्याच्या मूळ स्वरूपाला धक्का न लावता ते करावे असा त्यांचा अगदी योग्य आग्रह आहे आणि त्यासाठी तज्ज्ञ मंडळींचा सल्ला ते घेत आहेत. ही गोष्ट भूषणवाहक मानली पाहिजे आणि खूपच आनंदाची गोष्ट आहे. रोज पहाटे चौघडा आणि सनई वादन करून दिवसाची सुंदर सुरुवात होते, देवाचे पूजन होते. तुम्ही आता पाहताय श्रीदेव रामेश्वर या मंदिरामध्ये मी आता आहे आतमध्ये मंडळी. मंडळी, मंदिराच्या चारी बाजूनी तुम्ही जरी फिरलात तरी भगवंताचे दर्शन तुम्हाला नक्कीच होते. हा सुंदर असा परिसर आहे. मध्ययुगात म्हणजेच 10व्या 12व्या शतकात आचरे हे व्यापारी व्यवसायाचे मोठे केंद्र होते. येथील बंदरातून त्याकाळी विदेशात व्यापार चालत असे. असा सुमारे 1000-1200 वर्षांचा इतिहास आपल्या या श्रीदेव रामेश्वर मंदिराला आहे मंडळी. सुंदर असा परिसर, सुसज्ज असं वाचनालयसुद्धा येथे उपलब्ध आहे. हे मंदिर ना कोकणी स्थापत्य शैलीतील बांधकामाचा एक उत्तम नमुना आहे. म्हणूनच संपूर्ण कोकणात श्रीदेव रामेश्वराचे मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. सिंधुदुर्ग जिल्हा, तालुका मालवण, आचरा रामेश्वर मंदिर. तुम्ही पाहताय सुंदर असं तुळशी वृंदावन सुद्धा आहे आणि एकंदरीत वातावरण खूप सुंदर आहे. गणेश चतुर्थीचं वातावरण आहे आणि हे लाकडी खांबांची नक्षीकाम तुम्ही पाहत आहात मंडळी. सुंदर अगदी वैविध्यपूर्ण असं नक्षीकाम हाताने कोरलेले आहे हे तुम्ही पाहताय मंडळी. हा सभामंडप खुल्या स्वरूपाचा व प्रशस्त आकाराचा आहे. लाकडाचा वापर करून बांधण्यात आलेल्या या सभामंडपास बाहेरच्या व आतील बाजूस दोन्ही कडेने 5-5 सुरुदार लाकडी खांब आहेत. या खांबांच्या मध्ये महिरपी कमान आहे आणि मंदिराच्या अंतराळाच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना जय आणि विजय या वैष्णव द्वारपालांच्या साधारणतः एक पुरुष उंचीच्या रंगीत मूर्ती आहे.
तुम्ही आता पाहताय हे सुंदर असे दीपस्तंभ आहेत जे की प्राचीन आहेत. मंडळी, येथील रामेश्वर मंदिराचा इतिहास या मंदिराच्या गर्भगृहावर कोरलेला आहे. गर्भगृहाच्या भिंतीवर एका कोपऱ्यात छोटा शिलालेख बसवण्यात आला आहे. त्यात या मंदिराच्या कोनशिला समारंभ 1684मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महानिर्माणानंतर 4 वर्षांनी झाल्याची नोंद आहे. छत्रपती राजाराम महाराजांचे पुत्र व कोल्हापूरचे राजे छत्रपती संभाजी यांनी 1720 साली या मंदिरास आचरे नाव इनाम म्हणून दिलेल्याची नोंद आहे. यामुळेच या देवालयास इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिर असे संबोधले जाते. आणि बरं का, यामुळेच या मंदिरातील उत्सव आज तागायत अत्यंत उत्साहात व संस्थानी थाटाने साजरे केले जातात. विशेष म्हणजे हे मंदिर शंकराचे असले तरी येथे बहुतांशी वैष्णव उत्सव साजरे केले जातात. हरी आणि हर या एकात्मतेचे असा प्रकारे हे मंदिर म्हणजे एक प्रतीक आहे.
तर मंडळी, आता तुम्ही पाहताय चौघड्यावरचा गणपती, आचऱ्याचा विघ्नहर्ता. चौघड्यावरचा गणपती म्हणजेच का, तर जसं की अगोदर सांगितलं होतं की आपल्या मंदिराला जवळजवळ 1000 ते 1200 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर सांस्कृतिक कार्यक्रम करताना, उत्सव साजरे करताना त्यावेळी कुठल्या प्रकारची म्युझिक सिस्टम, कुठली वाद्य असं काही नव्हतं. त्यावेळी होती आपली पारंपरिक वाद्ये, सनई, चौघडे. कुठलाही कार्यक्रम सुरू करताना ही ह्या पारंपरिक वाद्यापासूनच सुरुवात व्हायची. त्यामुळेच आमचा लाडका आचऱ्याचा विघ्नहर्ता याचेसुद्धा बाप्पाचे आगमन हे अगदी जोरात साजरे होते, अगदी चौघड्या, सनई यांच्या वाद्याने, आणि वातावरण अगदी प्रसन्न होतं मंडळी. तर त्यामुळे प्रसिद्ध आहे चौघड्यावरचा गणपती, आचऱ्याचा विघ्नहर्ता. तुम्ही पाहताय सुंदर असं नक्षीकाम, कोरीवकाम केलेलं आहे लाकडी. मंडळी, 11व्या दिवशीच्या विसर्जनानंतर म्हणजे 11 दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर येथील उत्सवास सुरुवात होते. तुम्ही लिस्ट आहे ती पाहू शकता. मी गेलो होतो 8व्या दिवशी, त्यामुळे तयारी चालू होती. तर एवढे उत्सव आहेत म्हणजेच नाटक, दशावतार, ऑर्केस्ट्रा, संगीतशास्त्रीय गायनाचे कार्यक्रम, लोककलेचे, लोकसांस्कृतिक पारंपरिक कलेचे कार्यक्रम, अशा विविध कार्यक्रम असतात. तर मंडळी, तुम्हाला विनंती करतो नक्कीच या आणि भेट द्या आमच्या आचऱ्याच्या विघ्नहर्ताला. भेटूया पुढच्या.
आणि हो, ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.